नमस्कार, किचन हाऊस रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण Anda rice शिळ्या भातापासून कसा बनवतात ते दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे आपण कढई गरम करून घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे, एक माप तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं. तर इथे आपण आता जिरे टाकून घेऊया. जिरे मोहरी मिक्स केलेला आहे, छान असं तडतडून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडले आहेत. तर इथे थोडासा कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर इथे आपण एक ते दोन हिरवी मिरची घेतलेली होती, तेही छान असं तेलामध्ये फ्राय करायचं. त्यानंतर इथे आपण कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकायचा. छान असं तेलात तळून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. इथे आपण शिळ्या भातापासून मस्त असा Anda rice बनवत आहे. त्यानंतर इथे आपण टमाटर टाकून घेणार आहे. टमाटरही छान असं तेलात मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, थोडीशी हळद, थोडंसं इथे लाल तिखट टाकून घेणार आहे. हे छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण एक अंडा घालणार आहे, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण जो शिळा भात घेतलेला होता, आपल्या इकडे एवढाच उरलेला होता, त्यामुळे आपण इथे जिरा राईस सॉरी Anda rice बनवून दाखवत आहे, छान असं पटकन होणारा. तर आता हे भात टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. तर इथे छान असं आपलं सर्व अंडा भात मिक्स करून झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता झटपट असं आपण इथे Anda rice बनवलेला आहे, छान असं. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असा आपला Anda rice खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यानंतर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.